नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव प्राजक्ता प्रकाश गणवीर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेगाव. मी आज तुम्हाला एक कविता सांगणार आहे. त्या कवितेचे नाव आहे पक्षी पांगले रानभर. पक्षी पांगले रानभर, थेंब दवाचे पानांवर. पक्षी पांगले रानभर, थेंब दवाचे पानांवर. सुगीच्या मळ्यात हळदुले ऊन, सुगीच्या मळ्यात हळदुले ऊन. तरारले पीक पाखरांची गुण, तरारले पीक पाखरांची गुण. पाणावले डोळे पाखरांचे किती, श्रावणी पाऊस पाझरतो शेती. पाणावले डोळे पाखरांचे किती, श्रावणी पाऊस पाझरतो शेती. थवा पक्षाचा मळ्यावर पांगत जातो दूरवर. थवा पक्षाचा मळ्यावर पांगत जातो दूरवर. पाखरांना मिळे दाना आणि पाणी, पाखरांना मिळे दाना आणि पाणी. मळ्याच्या काठाने हिरवीगार गाणी, मळ्याच्या काठाने हिरवीगार गाणी. पक्षी पांगले रानभर, थेंब दवाचे पानांवर. पक्षी पांगले रानभर, थेंब दवाचे पानांवर. धन्यवाद.